शिकलेल्या लोकांनीच धोका दिला. जास्त बुद्धिमान स्वतःला फार शहाणं समजतात. मला जास्त कळतं म्हणजे मी फार शहाणा आहे, अशी एक भंपक कल्पना बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असते. काही लोकांना असं वाटतं मी चार पुस्तकं शिकलो किंवा मला इकडचं तिकडचं ज्ञान आहे म्हणजे मी सगळ्यांपेक्षा अतिशहाणा आहे, मी काही कुठंतरी पाट्या टाकल्या म्हणजे मला जास्त कळतं. ही जी वैचारिक अंधश्रद्धा आहे, या वैचारिक अंधश्रद्धेने भल्या भल्यांचा सत्यानाश केलाय. आणि ज्यांची पोटं भरली, ज्यांच्याकडे नोकऱ्या आहेत, भरपूर पैसा आहे, समाज नावाच्या गोष्टीचं या लोकांना फार मोठं वावड आहे. ही लोक स्वतःला इतकी शाणी समजतात की ना यांना समाजामध्ये सहभागी व्हायचंय किंवा जरी सहभागी झाले तरी मला मान द्या, मला किंमत द्या, माझ्यापेक्षा महान कुणी नाही. ही जी यांची बुरसटलेली आयडियोलॉजी असते, यांना कळतच नाही मुळात, किंवा यांच्या लक्षात येत नाही की आपण ज्या संकल्पनेत जगतो किंवा आपल्याला जे आपण फार ग्रेट आहे असं वाटतं किंवा वागतो, मुळात या सगळ्या गोष्टी तुम्हाला चार लोकांमध्ये मिळालेल्या किमतीवर अवलंबून असतं. तुमच्या पुस्तकाचं ज्ञान तुमच्यामध्ये नक्की असेल, पण व्यावहारिक, व्यावसायिक, सामाजिक या गुणवत्तेचं काय करणार? तुम्हाला साधा एखाद्याला ग्लासभर पाणी देण्याची तुमची कुवत नसते, अर्थात एखाद्याला मदत करण्याची तुमची अपेक्षा नसते, तर तुम्ही दुसऱ्याच्या संकटात, अर्थात त्याला अडचण आली तर त्याला अडचणीत मदत कधी करणार तुम्ही? अहो, तुमच्यावरच अडचण आली तर तुम्हाला पळती भुई कमी पडते, तुम्हाला खालतं वरतं कळत नाही, किंवा आता आपलं कसं होईल, जग बुडल्यासारखं तुमच्यावर संकटाचा डोंगर वाटतो. पण चार माणसात जर तुम्ही स्वतःला शहाणं समजत असाल, हे बालिश बुद्धीचं दर्शन आहे असं मला साध्या भाषेत म्हणायचं. आता हे का म्हणावं लागतं? तर एक समूह असतो किंवा एखादी एक पक्ष्यांचा थवा असतो. एका बाजूला पक्षी असतात आणि एका बाजूला प्राणी असतात. कितीही केले तरी पक्षी यांची ताकद तसा विचार करता ती बळाच्या रूपाने फार कमी असते.
आणि दुसऱ्या बाजूला जे प्राणी असतात, मग ते नरभक्षक असतात, हिंस्र असतात, त्यांचं पक्ष्यांपेक्षा जास्त बळ असतं. पण किती जरी केलं तरी कधीही पक्षी श्रेष्ठ ठरू शकतात, प्राणी श्रेष्ठ ठरू शकत नाही, या मताचा मी आहे. त्याची दोन कारण आहेत. एखादा प्राणी एखाद्यावर त्या क्षणाला तिथे झडप टाकून तो हल्ला करू शकतो, बदला घेऊ शकतो, किंवा तेवढ्याच परिसरामध्ये, तेवढ्या परिघामध्ये तो त्याचं राज्य गाजवू शकतो. पण पक्षी जरी बळाने छोटा असला, वजनाने छोटा असला तरी तो उंच आकाशापर्यंत उडू शकतो आणि त्याला पाहिजे तिथपर्यंत तो जाऊ शकतो. म्हणजे प्राण्यांपेक्षा पक्ष्यांची धाव जास्त असते. पण मान्य करेल ते कोण? आता माणसाची तशी परिस्थिती आहे का? माणसामध्ये एक तर स्त्री किंवा पुरुष, किंवा जास्त शिकलेला आणि अज्ञानी, अडाणी किंवा सज्ञान, अशा पद्धतीनं परिस्थितीमध्ये त्यांची विभागणी केली जाते. नेहमी जास्त शिकलेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय त्यांच्या चळवळीमध्ये, त्यांच्या लोक लढ्यामध्ये भारताच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी, देशाच्या राज्याच्या हितासाठी त्यांची जी चळवळ होती, ते म्हणाले माझ्या या संपूर्ण आयुष्यामध्ये चळवळीमध्ये मला शिकलेल्या लोकांनीच धोका दिला. कारण शिकले, एखाद्याला मदत केली, तो मोठा झाला, समाजाच्या जीवावर जरी मोठा झालेला असला तरी पाठीमागं वळून पाहतो का तो? तो समाजामध्ये मिसळायचं सुद्धा त्याच्या जीवावर येतं. हा झाला एक मुद्दा. आणि त्याचं सगळं चांगलंय, मस्त टामटुमीत चाललंय, बायका लेकरं आहेत, माझा बाल्या माझी बाली आणि दहा बाय दहाची खोली, हे त्याचं आयुष्य. त्याला जर तुम्ही म्हटलं अरे तू या नागरिक आहे, घटक आहे समाजाचा आणि तू सहभागी झालं पाहिजे आपल्या याच्यामध्ये, त्याच्या चेहऱ्यावर लगेच आट्या पडतात, बारा वाजतात. का? तर तो म्हणतो मी या या पदावर आहे. अच्छा, त्याच्या मनात भलं भले तर बोलत असेल, मी उच्च पदावर असताना मी असं खालच्या लोकांमध्ये काम करणं हे मला शोभत नाही. तो कधीच कुणाच्या संपर्कात नसतो. पण एखादा भुंगा मागे लागला, कुणी त्याला अडचणीत पकडण्याचा प्रयत्न केला तर तो लगेच, कधीही बघा, त्याला लगेच समाजाचे जवळचे मित्र, नातेवाईक किंवा इतर लोक त्याला शोधायला तो लगेच सुरुवात करतो. का? तर तो अडचणीत असतो म्हणून. का म्हणले डॉक्टर आंबेडकर तसं? कारण पोट भरलेली लोक कधीच समाजाच्या हितासाठी संघर्ष करत नसतात.
झोपडीत राहूनच क्रांती करू शकते किंवा क्रांती होऊ शकते. बंगल्यात किंवा मोठ्या इमारतीत किंवा फ्लॅटमध्ये राहणारी माणसं क्रांती करू शकत नाहीत, त्यांचं सगळं भागलेलं असतं. फ्लॅटमध्ये राहणारी किंवा बंगल्यात राहणारी शेजारी माणूस जिवंत आहे की मेलाय शेजारच्या घरात पाहायला सुद्धा वेळ नसतो, वाकून सुद्धा बघत नसतात. पण गावखेड्यात वाडी वस्तीत राहणारा माणूस घरातून निघाल्यानंतर त्याला जिथपर्यंत जायचं ते शंभर लोकांना काय चाललंय म्हणत तो जात असतो. हा सामाजिक टच महत्वाचा आहे. पक्ष्यांची जी उंची आहे उडण्याची, ही संपूर्ण व्यवस्थेला कवेत घेण्याची आहे. आणि एखादा प्राणी असतो त्याला जी झडप घालायची ते फक्त पोटाची खळगी भरण्यासाठी आहे. माणसांचं पण काही वेगळं नाही. पण परत मूळ मुद्द्यावर येऊ. समाजामध्ये आपण जर सामाजिक चळवळीसाठी एखाद्याला संपर्क केला तर त्याला त्रास वाटतो, पण ज्यावेळेस तो सतत आपल्याला संवाद संपर्क करत असतो, त्याची गरज असते, त्यावेळेस ते आपलं काम असतं. इतका फरक आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि त्याच्यामध्ये स्वतःला शहाणं समजणारे दीड शहाणी लोक अक्कल शून्य तर असतातच, पण त्यांना सामाजिक भान हे काहीच नसतं. त्यांची एकदा घरं जाऊन बघा, त्यांचे एकदा विचार बघा, त्यांची राहण्याची पद्धत बघा, एकदम शिष्ट पद्धतीनं जगणारी ही फक्त दुसऱ्याचं वाईट याच कॅटेगरीमध्ये मोडतात, बाकी दुसरं काही नाही. समाज बदलायचा असेल तर सगळं पोटात घेऊन पुढे गेलं पाहिजे. द्वेष मत्सर हा टाळला पाहिजे. प्रत्येकाला सन्मानानं बोललं, किंमत दिली तरच पुढे जाऊ शकतो. कारण त्याचं महत्वाचं सांगतो, सगळंच मी करतो, सगळाच मी मसीहा आहे, नाही होणार. लोकसहभागातून, सगळ्यांच्या संपर्कातून, अर्थात संवादातून, सगळ्यांच्या लढ्यातून जर देशाला स्वातंत्र्य मिळू शकतं तर व्यवस्था बदलण्यासाठी फार अशी ताकद लागत नाही, फक्त लढण्याची कुवत आणि बळ पाहिजे. सामर्थ्य जर तेवढ्या ताकदीचं असेल तर यश मिळू शकतं. हे फक्त ठरवणं अपेक्षित आहे आणि त्याची जाणीव ठेवणं महत्वाचं आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. कारण काही गोष्टी समजण्यासाठी काही गोष्टी ऐकून सुद्धा घ्याव्या लागतात, ते आपण घेतल्या त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा एवढीच अपेक्षा आहे. आभारी.